डॉक्टर तरुणीच्या मृत्यूच्या काही मिनिटे अगोदरच PSI बदनेने एका व्यक्तीला व्हॉट्सअप कॉल केला असल्याची धक्कादायक माहिती आता समोर आलेली आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येप्रकरणी आता एक अतिशय धक्कादायक अशी माहिती समोर आलेली आहे, ज्यामुळे तपासातील संशय आता अधिकच वाढलेला आहे. डॉक्टर संपदा मुंडे यांनी तळ हातावरती सुसाईड नोट लिहून PSI Gopal Badne आणि Prashant Bankar यांच्यावरती बलात्कार आणि छळाचा गंभीर आरोप केला होता. या प्रकरणात एक धक्कादायक बाब म्हणजे डॉक्टर तरुणीच्या आत्महत्येच्या काही मिनिटे अगोदरच म्हणजे मुख्य आरोपी PSI Gopal Badne आणि Prashant Bankar या दोघांनी एकमेकांशी व्हॉट्सअपद्वारे संवाद साधला होता आणि या संवादामध्ये नॉर्मल कॉलऐवजी त्यांनी व्हॉट्सअप कॉलवरती बोलणे झाल्यामुळे आरोपींच्या मध्ये काहीतरी गंभीर कट शिजत असावा असा संशय सध्या बळकावला जात आहे. दोन्ही आरोपींना अटक होऊन पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आलेली आहे. आता पोलीस संपदा मुंडे यांच्या मृत्यूपूर्वी या दोघांच्या मध्ये नेमका काय संवाद झाला आणि त्यांचे संबंध नेमके काय होते याचा कसून तपास करत आहेत. आरोपी PSI बदनेला कायद्याची जाण असल्याने त्याच्याकडून सत्य वधवून घेणे हे पोलिसांच्या पुढे आता एक मोठं आव्हान आहे.